नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मोहम्मद अँग्लो उर्दू हायस्कूल सांगली स्नेह संमेलन 2025. मोहम्मद अँग्लो उर्दू हायस्कूल सांगली मराठी माध्यम येथे दहावी 1998 1999च्या माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच शिक्षकांचा भव्य स्नेह संमेलन सोहळा रमामाता नगर, अमन हॉल, सांगली येथे अत्यंत आनंदमय वातावरणात संपन्न झाला. तब्बल 25 वर्षानंतर सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक पुन्हा एकत्र आल्याने कार्यक्रमात भावनिक आणि उत्साही वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित शिक्षकांची पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. यानंतर शिक्षकांनी आपली मनोगत व्यक्त केली. तसेच विद्यार्थ्यांनीही आपल्या आठवणी आणि भावना मनमोकळेपणाने मांडल्या. या स्नेहसंमेलनाचे आयोजन दहावी 1998 1999च्या माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी संयुक्तरित्या केलं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेत एकमेकांच्या सहवासाचा आनंद लुटला. संपूर्ण कार्यक्रम आनंद, उत्साह आणि जुन्या आठवणींची उजळणी अशी भावनिक मैफिल रंगली.
सुरुवातीला मी असं म्हणेन, जब जब बहार आई और फूल मुस्कुराए तब तुम याद आए, जब जब भी चांद निकला और तारे जगमगाए तब तुम याद आए. आता रिटायर होऊन मला 17 वर्ष झाली. रात्र झाली की मग विचार जरा मागचा येतो, त्या 30 वर्षाचा जातो. माझ्या हातून जवळजवळ 28 बॅचेस दहावीची गेले. आणि मग एखाद्या विद्यार्थ्याची आठवण आली की रात्रभर झोप लागत नाही. म्हणजे असे विद्यार्थी आम्हाला भेटलेले आहेत. कुठे बाजारात जा, काय विद्यापीठात चट दिवशी पाया पड, आम्हाला लाज वाटतं आमच्या धर्मात पाया पडून घ्यायचं नाही, फार मोठं पाप. पण आता विद्यार्थ्याला अडवतात, त्याची इच्छा असते. अशा आजूबाजू लोकसुद्धा चकित होतात, अरे हा विद्यार्थी इतका मोठा नाही सर, का पाया पडतो? जरा कारण तर आता आम्हाला त्यावेळी अभिमान वाटतो की बाबा आमच्या शिक्षक जीवनात सार्थक झालं, बस आम्ही काहीतरी कमावलं. हेच कमावण्यासाठी 30 वर्ष मेहनत घेतली. मग दुसऱ्या सांगितले की आम्ही कसे शिकवत होतो. असो एक उपदेश कोणाला आवडेल न आवडेल, पण तुम्हाला उपदेश करत आहे की तुम्ही आज एकमेकाच्या प्रेमाखातर आणलात आणि त्यात आम्हाला तुम्ही सामील केला, ही अभिमानाची गोष्ट आहे. यासाठी तुमचे फार आभार मानतो. असंच प्रेम आमच्यावर ठेवा, याच्यापेक्षा तुम्ही एकमेकावर ठेवा. कोण काय करतो, कोण काय करतो याची माहिती घ्या. एखाद्या वेळेस तुम्हाला नवीन बिझनेस करायचा असेल तर सल्ला घ्या त्यांचा, आणि प्रत्येकाने एकमेकाच्या पुढे जायला हवं. तुमची प्रगती हो, उच्च पदावर जाऊ, हीच आमची भावना आहे. आणि असा एखादा विद्यार्थी आम्हाला भेटला की आम्हाला अभिमान होतो की आमच्या जीवनात सार्थक झाला. असो, एकमेकाची ओळख ठेवा. आणि पर एक म्हण आहे मराठी, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, त्याप्रमाणे तुम्ही वाटचाल करा. आणि आमच्या कानावर अशा गोष्टी आल्या पाहिजे की अमुक अमुक विद्यार्थी अमुक बॅचचा हा आहे, असा आहे, तसा आहे. ठीक आहे, एवढी बोलून मी माझ्याशी.
मोहम्मदिया अँग्लो उर्दू हायस्कूल मराठी मीडियममध्ये 1998-99मध्ये माझी दहावी झाली. त्या शाळेत मी दहावी पूर्ण केल्यानंतर कमीत कमी 25 वर्षानंतर माझ्या सहकारी मित्र सगळी एकदम गाठ पडली एका कार्यक्रमाच्या माध्यमातून.
हं,
त्यानंतर आम्ही असे ठरवले की की गेट टुगेदर घ्यावे. त्यानंतर आम्ही कितीतरी 25/10 रोजी गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केला. त्यावेळी आमचे सर्व शिक्षक त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले.
हं.
एवढे चांगले वाटले त्यावेळेला सगळ्यांना. कार्यक्रम खूप छान झाला. सर्व मुली मुले, सर्व मित्रमंडळी पूर्ण एकत्र आली त्या दिवशी. सरांचे आम्ही सर्वजण मिळून कौतुक केले, आभार मानले व सरांनीही आमचे कौतुक केले, आभार मानले. तो कार्यक्रम असा होता की मन भरून आले सगळ्यांचे. त्या कार्यक्रमामध्ये सरांचे सत्कार झाले, सरांनी आमचे सत्कार केले. असा कार्यक्रम अविस्मरणीय आहे. असे कार्यक्रम आयुष्यात कधी होत नसतात, पण आमच्या आयुष्यात असे कार्यक्रम घडून आले, सर्वांना खूप छान वाटले.
किती वर्षानंतर भेटला तुम्ही?
हा कार्यक्रम कमीत कमी 27 वर्षांनी झाला आमचा गेट टुगेदरचा कार्यक्रम. त्यामुळे खूप उत्साह होता, खूप खुशी होती आणि कार्यक्रम खूप छान पद्धतीने झाले व सगळ्यांना खूप आवडले.
त्यावेळेला मग सरांचा सत्कार केला का तुम्ही?
हो, सर्व सरांचा सत्कार.
माझं नाव सुकेशिनी मोहन गायकवाड आहे. मी मोहम्मदी 98 ते 99 या बॅचमध्ये होते. आता जवळजवळ आम्ही सगळे मित्रमैत्रिणी 27 वर्षांनी भेटलेलो आहे. आमचा गेट टुगेदर कार्यक्रम अप्रतिम झाला. सर्व सरांनी, मान्यवरांनी उपस्थिती दिली, मित्रमैत्रिणींनी उपस्थिती दिली. कार्यक्रम खूप छान झाला. सगळ्यांना भेटून आनंद झाला.
27 वर्षानंतर एकत्र आम्ही सगळेजण आलो आहोत. याच्या अगोदर आमच्या कोणाच्या गाठीभेटी नव्हत्या. आता गाठीभेटी झाल्यात आणि आता आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे. सरांना पण भेटून खूप छान वाटलं. सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांचे अनमोल क्षण आमच्यासाठी दिला, तो खूप महत्त्वाचा होता. आणि मुलींनी पण लांबून जवळून येऊन आम्हाला सहकार्य केलं, कार्यक्रम पार पाडण्यात मदत केली, त्याबद्दल पण मी त्यांचे आभार आहे. मुलांचे सुद्धा आभार आहे. थोड्या वेळात मुलांनी जो नियोजन करून जो कार्यक्रम पार पडला त्याबद्दल पण मी त्यांचे आभारी आहे.
Hirkani न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.